तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. लाडकी बहीण योजनेतून सव्वा लाखांपेक्षा जास्त महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. त्यात तुमचं नाव तर नाही ना? त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर कोणत्या महिला ह्या पात्र झाल्या आहेत आणि कोणत्या त्या सव्वा लाख महिला आहेत ज्या या योजनेतून आता कायमस्वरूपी अपात्र झालेल्या आहेत आणि त्यानंतर जून आणि जुलै महिन्यात ज्या महिलांना बाद करण्यात आलं होतं तर त्या महिलांना सप्टेंबरमध्ये पैसे मिळणार का, त्यापैकी किती महिला पात्र असणार आहे, किती महिला अपात्र असणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा बऱ्याच लाडक्या ताईंना मिळालेला नसल्या कारणाने त्यांच्यासुद्धा रोज कमेंट येत आहे की सर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा बंद झाला का, आता मिळणार नाही का? तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, संपूर्ण आणि सविस्तर माहिती काय आहे ते समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन माहिती येत असते, जे नवनवीन अपडेट येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे की लाडकी बहीण योजनेतून सव्वा लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. तर त्यात तुमचं नाव तर नाही ना, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कोणत्या कारणाने ह्या महिला बाद झालेल्या आहेत हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहून घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. म्हणजे ज्या महिला बाद झाल्या होत्या तर त्यांच्या अर्जाची पडताळणी ही सुरू झाली आहे, काही जिल्ह्यात पूर्ण सुद्धा झालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. या योजनेबाबत सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेतून सव्वा लाखापेक्षा जास्त महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे कोणत्या महिला यात पात्र असणार आहे आणि कोण महिला अपात्र याची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला समजावून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर पाहून घ्या, मराठवाड्यातील महिलांच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे, त्यात काय समोर आलं ते पाहून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला. त्यातून सव्वीस लाख महिला ह्या बाद करण्यात आल्या. त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करण्यात आली, त्यातून अनेक महिला अपात्र ठरलेल्या आहे. मराठवाड्यातून तब्बल सव्वा लाख महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहे. मराठवाड्यात दोन टप्प्यांमध्ये महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आली. यामध्ये अंगणवाडी सेविकेने गावागावात जाऊन महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आली आणि, आणि पहिल्या टप्प्यात वयोमर्यादेत न बसणाऱ्या महिलांना बाद करण्यात आले. त्यात चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस अर्ज हे अपात्र करण्यात आले.
या अगोदरच याविषयी माहिती मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली होती की अर्ज करते वेळेस महिलांनी आपले स्वतःचे जे वय आहे काही महिलांनी वाढवून घेतले होते. तर ज्या महिलांना अर्ज करते वेळेस त्यांचं जे वय होतं चौसष्ट पासष्ट वर्ष होतं, आता त्यांचं सुद्धा वय संपलं असेल, त्यामुळे त्यांना सुद्धा अपात्र करण्यात येणार आहे. कारण ही जी योजना होती लाडकी बहीण योजना ही फक्त आणि फक्त एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांसाठीच होती. तर काही महिलांचं वय हे वीस वर्ष बसत आहे, तर काही महिलांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असल्याने आता त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ सुद्धा आता मिळणार नाही. यानंतर जी काही दुसऱ्या टप्प्यातली पडताळणी करण्यात आली त्यामध्ये एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे, तर त्यांचे सुद्धा अर्ज बाद करण्यात आलेले आहे. सर्वात जास्त लाडकी बहीण योजनेत जर बाद होण्याचं, महिलांचे अर्ज बाद होण्याचं जर सर्वात मोठं कारण असेल तर ते हेच आहे की एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला होता. तुमचं कुटुंब कितीही मोठं असू द्या, तुमचं रेशन कार्ड जर वेगवेगळं असेल, तुमच्या रेशन कार्डवर जर एक किंवा दोन महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यानंतर पाहून घ्या किती महिला अपात्र झाल्या. चौऱ्याऐंशी हजार सातशे नऊ एवढ्या महिला ह्या पडताळणी दरम्यान अपात्र ठरलेल्या आहे. तर या दोन्ही टप्प्यांमध्ये म्हणजे काही महिलांचं वय कमी जास्त आणि त्यानंतर दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला, तर असं मिळून एक लाख चोवीस हजार नऊशे छत्तीस, तर अशा दोन्ही मिळून सव्वा लाख महिला या योजनेतून आता बाद करण्यात आलेला आहे. यानंतरचा त्यांचा हप्ता हा कधीही त्यांना मिळणार नाही, त्यांना कायमस्वरूपी लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यातली ही माहिती आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सव्वा लाखाच्या जवळपास तुमचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहे. तर त्यानंतर काही निकष होते आपल्याला लावून दिले होते अर्ज करते वेळेस, तर निकषात काही बदल करण्यात आलेला नाही, पण हेच निकष आहेत जे आपल्याला लावून दिले होते. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या कुटुंबात जर कुणी कुणाकडे चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून, कारण की बऱ्याच महिलांच्या घरी अर्जाची ज्यावेळेस फेर तपासणी झाली त्यावेळेस त्यांच्याकडे चारचाकी वाहन होतं, तर त्यांना सुद्धा आता बाद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त होतं. त्यानंतर काही महिला ह्या आयकर भरणाऱ्या होत्या, काही महिलांनी तर बनावट कागदपत्र दिले होते, म्हणजे ज्या गावचा पत्ता त्यांनी दिला होता, ज्या घरचा पत्ता त्यांनी दिला होता त्या त्या घरी त्या राहायलाच नाही, याचा अर्थ ते फ्रॉड होत्या, त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला. तर एकाच कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी सुद्धा लाभ घेतला होता. तर काही महिलांनी लाडकी बहीण योजनेसोबतच अन्य ज्या सरकारच्या योजना असतात, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर शासनाच्या कोणत्याही असो, राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, दीड हजारपेक्षा जास्त योजनेचा जर त्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांना सुद्धा या योजनेतून आता बाद करण्यात आलेला आहे. त्यानंतर वयोमर्यादा तुम्हाला माहीतच आहे, ज्या महिलांचं वय आता यावर्षी पासष्ट वर्ष झाले असेल त्यांना सुद्धा आता या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सर्वात मोठी अपडेट होती ही की तुमच्या जे लाडकी बहीण योजनेच्या जे निकषाची तपासणी चालू आहे त्या निकषात सव्वा लाख महिला ह्या मराठवाड्यात अपात्र ठरलेल्या आहे. त्यानंतर बाकी जिल्ह्यांची माहिती जशी येईल त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पाहून घ्या, ज्या महिलांना जून जुलै महिन्यापासून पैसे मिळाले नव्हते तर त्यांना पैसे कधी मिळेल? तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर पैसे हे सप्टेंबर महिन्यात जमा होणार असल्याचा पूर्व अनुमान हा लावण्यात येत आहे. असं आपल्याला सूत्रांकडून एक माहितीसुद्धा प्र-, प्राप्त झालेली आहे की जे अंगणवाडी सेविकेने निकषाची जी यादी होती ती जी यादी पात्र महिलांची जी यादी होती ती यादी समोर पोहोचवलेली आहे वरच्या लेवलला. आता तरी मंत्रालयात जाऊन लाडकी बहीण योजनेत ती यादी अपडेट करावी लागणार आहे आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा होणार आहे. हे सुद्धा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सहा हजार कसे मिळणार? जून जुलै महिन्याचे तीन हजार, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे तीन हजार. कारण तुम्हाला आता या महिन्यात तर पैसे मिळणारच नाही, त्यामुळे तुम्हाला आता सप्टेंबर महिन्यात बाकी महिलांसोबतच पैसे मिळणार आहे. बाकीच्या महिलांना दीड दीड हजार रुपये मिळणार आणि तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे. आणि आता ज्या महिला पात्र ठरणार आहेत, उदाहरणार्थ ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळाले असेल किंवा ज्या महिलांचे अर्जाच्या निकषाची तपासणी झाल्याच्या नंतर जर त्या पात्र ठरल्या असेल तर आता यानंतर त्या महिलांना कुणीही लाडकी बहीण योजनेतून बाद करू शकत नाही, कारण त्यांच्या निकषाची तपासणी ही झाल्याच्या नंतरच त्यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे ऑगस्टचा तो जमा करण्यात आलेला आहे आणि इथून पाच वर्ष त्यांना आता कुणीही अपात्र करू शकत नाही. त्यानंतर दुसरी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे लाडक्या ताईंनो की तुमच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा झाला, त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता हा कधी जमा होईल? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की सप्टेंबरचा जो हप्ता आहे लाडक्या ताईंच्या खात्यावर नवरात्र उत्सवाच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे, कारण लाडक्या बहिणींना ऑगस्टच्या हप्त्याला फार उशीर झाला होता, त्यामुळे लाडक्या ताई ह्या नाराज झालेल्या आहे. त्यांना असं वाटत होतं की सप्टेंबर ऑगस्ट आणि सप्टेंबर एकत्रितपणे तीन हजार रुपये मिळेल अशी माहितीसुद्धा प्रसारमाध्यमांवर येत होती.
पण तशा प्रकारचं काही घडलेलं नाही. ऑगस्ट महिन्याचा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आणि फक्त ऑगस्टचेच पैसे लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांची जी काही नाराजी झाली असेल तर ती नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकार लवकरच एक जी आर प्रसिद्ध करणार आहे आणि सप्टेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर कुठल्याही क्षणी जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे का नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे नवनवीन अपडेट येत असते ते प्रथम पाहायला मिळत असते. अकरा तारखेला सुद्धा सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आल्याची माहिती आली होती. त्यामुळे आपलं चॅनल हे सर्वात जलद आहे. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका जबरदस्त अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.